मित्रांनो, दसरा मैदान परिसरातील रविनगर भागात दिवाळीच्या पहिल्याच दिवशी घाणीचे साम्राज्य पसरले असून गरीब वस्तीत राहणाऱ्या नागरिकांचा सणाचा आनंद घाणी, दुर्गंधी, माशा आणि डासांच्या त्रासामुळे हरवला आहे. परिसरातील रस्त्यांवर व गल्लीबोळ्यात कचऱ्याचे ढीग साचले असून आरोग्य धोक्यात आले आहे. मित्रांनो, स्थानिक नागरिकांनी सांगितले की गेल्या अनेक दिवसापासून महानगरपालिकेची सफाई होत नाही. उलट काही ठिकाणी मनपाचेच कर्मचारी येथे कचरा टाकत असल्याने दुर्गंधी आणखी वाढली आहे. यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका देखील वाढला आहे. नागरिकांनी संतप्त होत मनपा प्रशासनावर थेट आरोप केला आहे की महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांना हे सर्व दिसत नाही का? दिवाळीसारख्या सणात नागरिकांना घाणी आणि दुर्गंधीत जगावं लागतंय आणि त्या मात्र न्यूज पेपरमध्ये फोटो सेशन करून मोठमोठ्या गोष्टी सांगतात. भ्रष्टाचारात गुंतलेल्या महानगरपालिका प्रशासनाला फक्त पैसे खायचे आहेत, नागरिकांच्या समस्या सोडवायच्या नाहीत. दरम्यान मित्रांनो, परिसरातील कचऱ्याचे प्रचंड ढीग दिवसभर उन्हात वाफाळत असल्याने आग लागण्याचा गंभीर धोका देखील निर्माण झाला आहे. रहिवाशांनी इशारा दिला आहे की जर चुकीने या कचऱ्याला आग लागली तर बाजूलाच असलेल्या घरांना मोठं नुकसान होऊ शकतं. अशा दुर्घटनेची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिका प्रशासनावरच राहील. मित्रांनो, नागरिकांसोबत भाजप कार्यकर्ता जितेश भुजबल यांनीही या परिस्थिती विरोधात नाराजी व्यक्त केली असून महानगरपालिका प्रशासनाने तातडीने स्वच्छतेची कार्यवाही केली नाही तर आम्ही नागरिकांसोबत रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.